तर गाववाल्यांनो, तुम्ही आता जी चित्र बघतात ना ती वेंगुर्ला मार्केटमधली असत आणि ही सगळी साकारली असत आपल्या वेंगुर्ल्याच्या सुनील लांजसकर सरांनी. सर जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये होते आणि ते आता वेंगुर्ला सुंदर करण्यासाठी काम करतात. तर त्यांच्या भाषेत त्यांच्याकडे जाणून घेऊया ते वेंगुर्ल्याबद्दल काय स्वप्न बघतात आणि हे सगळं त्यांनी कसा केला.
आता अख्ख्या आयुष्य माझं मुंबईत गेला. म्हणजे मी ज्या जे जे शिकलोय त्याच जे जे परत शिकव जवळपास 27 वर्ष मी शिकयत आहे. पण खंय तरी मनात होता की आपण गाव कित्याक सोडलो, तर बाबा आपला पोट भरावा आहे, काहीतरी नोकरी बिकरी म्हणून आपण मुंबईत दिलो. आता झाला ना, मी लोकांका सांगता आता पोट भरला, चार पैसे तुमच्याकडे इले तर तुम्ही परत गावाक या ना, परत आपल्या गावात राहा. तर मी जे जेतली नोकरी 4 वर्ष आधी VRS घेऊन सोडलंय आणि कायमचो गावात इलय आणि माझ्या जन्मगावात या वेंगुर्ल्यात मी राहतोय आता. आणि इल्यानंतर मग ठरला की सगळीकडे प्रगती चालू असा, सगळीकडे काय काय हे तुमची डेव्हलपमेंट चालू असा. तर मी एकच म्हटलंय आमच्या म्युन्सिपाल्टीक, म्हणजे आमच्या नगर परिषदेक, की तुम्ही जी काय कामं करतात ती करा, पण मी तुमच्याबरोबर किती असं की ती कामं चांगली कशी जातील, कलाकार म्हणजे त्याची ॲस्थेटिक व्हॅल्यू, सौंदर्य त्याच्यातला कसा टिकत, ह्या माझं काम करतं.
त्यांच्यातलं कलाकार
बाकी मला काय नको, पण निदान मी थंय तर बघीन कसा चांगला होईल. आणि त्याच दृष्टीने काही आम्ही ही कामं केली ती आता बघा तुम्ही.
चला अजून त्यांची कामं आपण पुढे पुढे बघूया.
ह्या चित्रात बघा की आपण आपला जो कोकणात पहिल्यांदा जी बोट होती ना, चौगुलींची बोटी <coughs> बरोबर, ती कोकणातली आमची चौगुलींची बोटी होती बघा.
होता ना लहानपणी,
कोकण सेवक बोट असं त्याच्यात, ती कोकण सेवक बोट असं ना त्याच्यात पडावा जायत पहिली 15 वर्ष आणि त्या बोटीक लागत आणि त्याच्यातून माणसं आपला सामान बिमान घेऊन बोटीत जायत.
रंगवलेले ते.
हा हा हो, ती गाडी असा बघा ती एक, त्याच्यात आमची आठवण असा. आमच्याकडे काका म्हणान होते, त्यांची ती BYT 75 गाडी, ती लहानपणापासून आमका माहीत असा, ती दाखवली. तर आपले आठवणी सगळे असतात.
कोकणातले बालपणीचे
आता तर आपली बैलगाडी असं ना, तर जुने सारवट गाडी होती, म्हणजे कसे बैलगाडी एकच ते सजयत चांगले रंगीबेरंगी, मग त्यांची त्या बैलांका सजयत, गाडयांका सजयत.
ही गाडी सजवणं, बैलगाडी सजवणं कुठेतरी दिसत नाही.
हो, आता नसतं, आता ही गाडीच नाही. ती बोट बंद झाली आणि सारवट गाडी पण बंद झाली.
पण होता जो आता कुठेतरी हरवत
हरवत गेला. म्हणजे त्या आठवणी आता फक्त रवले, त्या आठवणी लोकांका आणि जुन्या पिढीतले लोक आमच्या जे वेंगुर्ल्यात येतात ती चित्र बघून ते जुन्या आठवणी काढतात.
लोक बघतात. जुना कोकण त्यांच्या चित्रातनं ते जाग्या करतात असं. आणि आमकां पण ती नव्याने ओळख होता की आम्ही कधी बोटीने प्रवास केलो नाही, आम्ही बसने ट्रेनने. आता आमकां कळलं की काय असलं असतं त्यावेळी, लोक कशी येत असतात. आता बघून.
मातीचे मडके आणि शेकोटी घेणारी माणसं. हल्ली थंडीच नाही, त्यामुळे शेकोटी दिसणार नाही, पण ते आठवणी असत आणि ते आठवणी सरांनी चित्रामध्ये दाखवल्या. तुमच्या वेळची थंडी.
हो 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 हो. आता ती थंडी नाही, पण त्यावेळी ना आमच्या लहानपणी इतकी थंडी की जिकडे थंडीच्या आठवणी.
थंडीच्या आठवणी तुमच्या
आता जिकडे तिकडे पण पसारो पडलेलो, आपण झाडाखालचो एकटी करून धग करायचो, मग त्या धगात आपले हातपाय शेकत बसायचे.
आणि प्रत्येकासोबत कुत्रो एक असायचो.
ह्या झाल्यानंतर हो, कुत्रो तर होय, कुत्रो होय.
प्रत्येक माणसासोबत.
आणि कुत्र्याक तर वाटतं गाडी आपणच चलयतो असं एखाद्या कुत्र्याक. आणि हे जी गाडी असत ना, हा कंदील असता प्रत्येक गाडी.
कंदील
आणि ही जी मडकी असत ना, ती झारापीची मडकी आहे तिकडे.
मातीची मडकी.
मातीची मडकी. आणि ती मोठा मडक्या, लहान मडक्या अशी ती शिकळ करून त्या बांबू मानग्यांका बांधान ना ती विकूक आपल्या वेंगुर्ल्यापर्यंत येईल. बैलगाडी असत त्याका बाहेरसून पण मडकी दिसतात बघा ते.
बैलाच्या गळ्यातले घंटा.
घंटा. आणि शिंगा बिंगा पण ते आपली चांगली हिरवी पिवळी रंगवलेली येत असलेली बरी. आता ही बैलगाडी विसाव्यासाठी थांबली आणि ती आराम करतो, चेक चेक शेकोटी घेतो. आता आपण इलो स्वातंत्र्यवीर सावरकर कला दालनात.
वेंगुर्ल्या.
आता वेंगुर्ल्याच्या. तर ह्या कला दालन म्हणजे काय, आम्ही टुरिस्ट लोकांसाठी, म्हणजे पर्यटक जे येतात त्यांका सगळा आमचा वेंगुर्ला एका ठिकाणी दिसावया, त्याच्यासाठी आम्ही मॉडेल्स केली, 3D model केलेली असतात, त्यांची माहिती दिलेली असा. तर कशा प्रकारे केलं तर बघूया.
आणि ह्या तुम्हीच आयडिया, तुमच्या आयडिया मधला असा.
हो, हो. म्हणजे मी आणि माझे जे जे शिकलेले विद्यार्थी वेंगुर्ल्यातलेच, ते पण 4-5 माझे विद्यार्थी असत, त्यांका घेऊन आम्ही
मुंबईकार गावातलो माणूस मुंबईत गेलो तरी गाव विसरणार नाही. त्याका वेळ गावला तर तो येता गावात आणि मग तो गावाचो कायापालट करताच. म्हणजे प्रत्येक माणसाची नाळ असताना ती आपल्या मातृभूमीशी जुळलेली असता, ती तशीच राहण्याची गरज असा. आणि त्याचा मोठा उदाहरण म्हणजे सर असं. नाही तर काय काय लोक म्हणतात की तो गेलो मुंबई काय मुंबईच झालो विसरलो.
हो,
पण तसं यांच्यानी करू नाही. चला, सगळा कोकणात दिसता.
या फळ संशोधन केंद्र 72 साली सुरू केलं आहे.
फळ संशोधन केंद्र 72 साली सुरू झालेला वेंगुर्ल्यात.
आणि एकूण त्याचो एरिया असा 68.23 हेक्टर. म्हणजे त्याची वैशिष्ट्य काय माहिती असा की जगातल्या, म्हणजे हो परिसर जो असा तो जगातल्या 12 महत्वाच्या ठिकाणांपैकी एक असा आहे. आणि हापूस आंब्याचा माहेरघर म्हणून आंतरराष्ट्रीय त्याची ह्या असा ख्याती असा, त्याचा आंबा केंद्र असा.
असं आपल्याला माहीतच नाही असा.
ह्यो आमचो कोकणचो किचन म्हणजे चूल, आमचा रानाप, रानाप म्हणतो ना ह्या रानाप.
रानाप होरो. राणा होरो.
ह्या रानाप तुमका चूल दिसतली, त्या चुलीवरचो उतव दिसतलो जो आता कोणाकडे नसतो.
सगळा असा त्याच्यात. दोनो असा, डवली असा, आदाळो असा, शेवगो असा, छत्री असा दांड्याची,
दोनो डवली असा. जाता असा, शेवगो असा, पाटो छत्री असा, तिकडे रवळी असा.
दिवो असा, दिवो आणि त्याचे कांदे असत मडके लावलेले, आकाश कंदील, फटकूर आणि उत्तव असा.
हो, उतव असा, त्याच्यावर पटकूर आणि घातली आणि तो रवळी असा ती
अरे वा. तुमका कोकणातील घर बघूचे असतात एका जागेवर सगळा, तर ह्या येवा खरं.
ह्या मठ गावात आमच्या ना मांगल्याचा मठ म्हणून आहे. त्या मठ गावातलो ह्यो शिलालेख. ह्या शिलालेखात काय आसा, ह्यो शिलालेख महत्वाचो का तर आमचे देवनागरीचे अभ्यासक बापू नाईक, बापूराव नाईक, ह्याच 13व्या शतकातला देवनागरी आसा. ते बारीक पट्टे जे असत ना त्याच्यात देवनागरी आसा.
ओके ओके बॉर्डरवरती ना देवनागरी.
13व्या शतकातला देवनागरीमध्ये लिहिलेलं असं शिलालेख.
हा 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 हा.
1888 मध्ये बांधलेला इमॅक्युलेट कन्सेप्शन नावाचा चर्च आमचा.
म्हणजे तुमका कोकणातले मेन मेन गोष्टी सगळ्या हय खाद्य संस्कृती, घर सगळं सगळं हा असा वेंगुर्ल्यातला सागरेश्वर मंदिर.
सगळं कोकणातली देवळा, जुनी काय काय सगळे जुना
म्हाका आतांच कळ्ळा वेंगुर्ल्यात 20 मारुती आसात आनी ते सगळे तुमकां एका जाग्यार बघूचे आसत तर हय यायचा सगळेचे सगळे मारुती इकडे आसात. कोकणातील जिव्हाळ्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोकणातील गावरान. याच्याबद्दल थोडंसं सांगा.
दसऱ्याक आमच्याकडे रवळनाथाचा आणि सातेरीचा लग्न होता इकडे. ही देवांची लग्न दसऱ्याक झाल्यानंतर मग बाकीच्यांची लग्न सुरू
माणसांची लग्न सुरू होतात. आपल्या कोकणातली जगप्रसिद्ध लोककला दशावतार. सगळ्यातलो मोठो उत्सव सगळ्यांच्या आवडीचो तो म्हणजे गणपती. आणि ह्या पेंटिंग असा सरांनी काढलेला. तर तुमच्या पेंटिंगबद्दल जरा सांगा. खरंच गणपतीचं माटी बांधलेली आणि समोर उभा सगळ्या दिसता.
काय काय दिसता ते
तवसा असा, केळी आसा, सुपारी आसा, नारळ आसा, कांगला आसा, हरणा आसा, हो, गौरी आसा, डिटेल मध्ये आसा.
कांगला आसा, वाघ नका आसा, शिपटा आसा, हो, आणि गणपतीची पूजा करताना पण महादेवाचो नारळ असा
नारळ आसा डिटेल मध्ये सगळा एकदम.
21 मोदक नुसते नाही ठेवणार, ती करंजी पण एक लागता बरोबर, मग ती करंजी पण ठेवली
डिटेल मध्ये. तुमका गणपती बघूचे असतात कोकणातलं कसं असता, कशी माती बांधतात, तर सगळ्या ह्या चित्रात असा. आणि मातीची बॉर्डर पण बघा एकदम जुन्या पद्धतीची त्यांच्याकडे घेतलेली आहे. आणि ती जून पण बांधतात.
1976 सालात गावलेलो गणपती आमका ह्यो चिरवाच्या रेडीच्या ह्याच्यात गावलो, खाणीत गावलेलो गणपती.
रेडीचो गणपती. रेडीक जा आणि नक्की दर्शन घ्या या गणपतीचं.
6 फुटी गणपती असा मोठो.
आणि असं म्हणतं की तो थोडं थोडं वाढता.
वाढता. हा पण वेंगुर्ल्यातलं आमचं वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे स्वामींचे मठ सगळीकडे असत, पण सगळी लोक आमच्या वेंगुर्ल्यात कशासाठी येतात की स्वामींनी दिलेला आत्मलिंग असा इकडे. स्वामींनी खाकरून जर आत्मलिंग दिला तर आमच्या वेंगुर्ल्यात असं त्या दर्शनासाठी दर गुरुवारी ते याच्या तुळशीच्या पानावर दर्शनासाठी ठेवतात. ह्या आमच्या तुळस तुळस गावचं एकदम जैती.
खूप फेमस.
हो, जैते परब म्हणून जो वीर होऊन गेलो, त्या जैते परब म्हणजे तो देवरूपात एक माणसाचं देव झालो कसं तसं तर ह्या झालं असं.
एक आगळं वेगळं उत्सव असा. एक आगळं वेगळं उत्सव असा तो इकडे जाऊन बघू होयो. आत्ताच ज्या सन मराठीवर ह्या याच्यावर एक मालिका येता.
हा हा वेतोबा.
वेतोबा.
ह्यो आरवलीचो खूप प्रसिद्ध वेतोबा, म्हणजे सगळीकडून लांब लांबसून माणसं वेतोबाच्या दर्शनाक येतात. 50 फुटाचा जवळपास ह्या असा मंदिर असा.
ती चपलाची सुद्धा खासियत आहे.
हो.
पहिले एका दिवसाक एक जोड लागायचा चपला.
नंतर आठवड्याक, नंतर महिन्याक.
म्हणजे त्यांचे नवस केलेले काय की आमका दिवसाक एक दिवस म्हणजे मस्त जेवण लागला, पण आता महिन्याक एक दिवस.
नवस केल्याने ते. म्हणजे तुम्ही ते नवसाची चपला दिलेली असतात नवीन ना, ती दुसऱ्या दिवशी बघशात तर ती
झाडान तशी पातळ झाली.
हा, ती ह्या झरलेली असतात चपला.
आणि अजूनही तशीच आहे.
ह्या मैरीपीतसून तुमका आतल्या ह्याचं दर्शन होतं वेतोबाचं. त्यामुळे. मानसीश्वर प्रत्येक कार्य, प्रत्येक घरातलं कार्य खंयचंय सुरू होताना सगळी लोकां मानसीश्वराक गाराणा घालतात, तर निर्विघ्नपणे पार पडायचं म्हणा आणि त्याचो नवस पेटता. त्याचो नवस म्हणजे झेंडो, निशाणकाठी. हे झेंडो त्याची फेब्रुवारीत जत्रा असता मानसीश्वरची, तर मुंबईवरून सगळीकडून बाहेरून लोकांना झेंडे लावतात.
आणि बत्तीची जत्रा, इकडे लाईट नाही लावली.
एका लाईट नाही ह्याची. त्या दशावतारात ह्या लावतात पेट्रोल, बत्तीची जत्रा म्हणतात.
जत्रा म्हणतात.
ठीक आहे, बत्ती लावून तो दशावतारांचो नाट्यप्रयोग थंय होता.
काय असतं त्याचं पण नवस असतं.
हो हो वेंगुर्ल्याची डच वखार म्हणजे आता जरी ती मोडकळी गेलेली असली तरी आम्ही त्या डच चित्रकाराची जी चित्र होता काढलेला त्याच्यावरून हे या मॉडेल तयार केलं.
त्याच्यावर
तर चित्र पण असा इकडे डच वखारीचं चित्र. सध्या ती पुरातत्व खात्याच्या ताब्यात असल्यामुळे आम्ही काय करू शकलो नाही. 1871 सालात आमच्याकडे लायब्ररी सुरू झालेली, वाचनालय वेंगुर्ल्यात.
1871.
हां, दी नेटिव्ह जनरल लायब्ररी असं त्याचं नाव होतं. पण ज्यावेळी सावरकरांनी भेट दिली वेंगुर्ल्याक, तर त्यावेळी म्हटलं नाही की इंग्रजांचं नाव कशाक, मग त्यांनी नगर वाचनालय असं त्याचं नाम या नामकरण केलं, नगर वाचनालय.
स्वामी विवेकानंद, सावरकर पासून सगळे येऊन गेले.
आणि देशातले खूप महान व्यक्ती हे येऊन गेलेले असत, त्यांची आम्ही नोंद केलेली असत.
आता भजनी सप्ताह श्रावणात सुरू होते, तो 7 दिवस अखंड भजन चालू असतं.
मंदिराचं वैशिष्ट्य वेगळं, प्रत्येक देवाची हे वेगळे, प्रत्येकाची नमस्काराची पद्धती वेगळी. इतक्या बघू आणि हे करू थोडासा.
150 वर्ष जुनी खुर्ची असेल. एका नंतर आता आम्ही चांगली तयार केली. ही अध्यक्षांची खुर्ची, नगराध्यक्षांची खुर्ची, ती अजूनही आम्ही नगराध्यक्षांसाठी वापरतो.
जुन्या गोष्टी जपून ठेवणं ह्या मोठा हे असतं.
वेंगुर्ल्याचं बंदर.
तुला बंदर.
बंदरावरचं सागर बंगला, त्या वेंगुर्ल्याचं दीपगृह. त्या दीपगृहात हो, पहिल्यांदा तो फोटो दिसता तो दिवा असा ना, तो खांबार, लाकडी खांबार चढान लायत रात्रीचो.
काय काय वेंगुर्ल्यात बघण्यासारखं हा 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 हा.
पूर्वीच्या काळात तो दिवो पण असा त्यांच्याकडे.
हा हा ह्यो दिवो.
हो, दिवो. आणि नंतर मग ह्यो नंतरच झालं, ह्या 1968मध्ये ह्या इमारत वगैरे ही बांधली.
तेव्हा किती वैभवशाली वेंगुर्ला होता ह्याची ही पुरावे असतात सगळे. वेंगुर्ला नगर परिषद.
नगर परिषदेची ही क्रॉफर्ड मार्केट खाली आणि आपण असो ती आपण आता ज्या बिल्डिंगमध्ये असो तीच बिल्डिंग.
अच्छा, आता आपण सुरुवातीला काढलं होते, बरोबर.
बिल्डिंग त्याच्यामधलं वैशिष्ट्य सरांनी काय केलं माहिती आहे? की जी ती माणसं आहेत ना, ती तीच असतात तिकडे सकाळी.
त्यांची कॅरेक्टर त्याच्यात.
अच्छा.
तीच सेम असतात. म्हणजे
ते जरा सांगा सांगा
त्याच्यात ही जी विकणारी माणसं असत ना, तर त्याचे कॅरेक्टर्स मी त्यांचे स्केच केलेले असत, म्हणजे तीच माणसं असत तिकडे.
तीच असतात. त्या साईडला तो सोडा, त्या साईडला तो सोडा बुट्टीवाला दुकान असतं.
माणसांना किती
ती सोडा सोडा हे आहे.
सोडा.
त्याच्या आतमध्ये माझा मित्र तिकडे हे करता.
म्हणजे छोट्या छोट्या माणसांना तुम्ही किती हे दिला ना इकडे.
बाजूला फुलेवाला, फुलावाला येते.
अच्छा.
अगरबत्तीवाला पण माझा मित्र.
हा, आता ती फळवाले आता होते का आतमध्ये ते काय?
इकडे सकाळचे इलात ना, तर ती केळीवाली, केळीवाली आहे ना, म्हणजे परकर आणि तसं सेम ड्रेस घालतात.
बापरे बापरे. ज्याच्याकडे कलाकार असतात माणूस, त्या कलाकार मनाचा माणूसच करू शकता अशा लोकांसाठी आपण असा.
ग्रामदेवता वेंगुर्ल्याची आमच्या ग्रामदेवता ही सातेरी देवी. इकडचं खयचा काम जरी करूचा असला तरी की करूचा की ना करूचा हे कौल हे आम्ही देवीचा प्रसाद घेऊनच पुढे जातो.
अजून ती परंपरा तरी जपलेली असतात.
अजून परंपरा आमच्याकडे कायम
प्रसिद्ध ठिकाणं मंदिरामध्ये. आता वेंगुर्ल्यात होऊन गेलेले महान व्यक्ती इकडे असत, सांगा तुम्ही आता या. ह्यांची कविता तीच ना, माझ्या ह्याच्यात आहे.
कवी मंगेश पाडगावकर, वेंगुर्ल्याचो पाऊस.
हा, वेंगुर्ल्याचा पाऊस, बरोबर.
चित्रण खानोलकर, दाजीबा तोरणे ज्यांनी काजूचो कारखाना सुरू केलो पहिलो भारतातलो काय जगातलोच. जयवंत दळवी लेखक.
देवनागरीचे अभ्यासक बापूराव नाईक, जे जे स्कूल ऑफ आर्टचे डायरेक्टर VN Adarkar आणि त्यांचे मोठे बंधू BN Adarkar, reserve बँकेचे गव्हर्नर.
हे
हे टॉवरला जे घड्याळ होतं ना,
जुनं जे टॉवरला घड्याळ होतं जा तिची मशीन ही, म्हणजे जुन्या ह्याची घड्याळाचं आता मशीन ठेवला.
आता इलेक्ट्रिक केला.
आता सगळ्या क्वार्ट्सवर ह्या असं.
सगळा झाला. वेंगुर्ल्याला मासे ह्या मेन असतात, मासे खातच लोक. आता इकडे तापण असतात, कुठले मासे असतात, काय काय त्यांची नावं सगळं असतात. हिरडा असतात थोडे, हिरडा. हिरड्याचा तिथला प्रत्येक मालवणी माणसाक माहीत असा. हे आपल्या इकडचे ह्याचे प्रकार ना.
आणि ती रापण मागे.
ही रापण.
पावसात होडी ठेवतात ना. तो दरवाजा होता ना, जागा होती दरवाजाची, मग मागे आता बिल्डिंगला जॉईन केलं, म्हणजे तिकडे सगळ्या सोयी असतात, टॉयलेट वगैरे सगळं असतं. तर पहिला दरवाजा होता, त्याची वाट बंद होती. त्यांच्यात काय ते सगळे भजन मंडळ आणि गोष्ट
हां हां हां
त्या कोर्टातले दोन माणूस
आपण असं पण जास्त लोक येईल तर एका बसून वेगवेगळे प्रकार दाखवू पण शकतो.
पर्यटकांचे फोटोग्राफर.
तुम्ही आता कोकणातली कोकण बघितलात. आता ही जे सुंदर सुंदर फोटो असतात ना, ते काढले असत रवी वारंग यांचे. रवी वारंग आपल्यासोबत असत, ते खूप सुंदर सुंदर फोटो काढतात. तुमका कळ्ळा असेल, मस्त मस्त फोटो काढले.
फॅन वादळाच्या वेळी वयर इलेले समुद्राची दृश्य फॅन वादळाच्या वेळी ह्या कधी बघूक मिळाला उद्या.
वादळात वादळात उभा राहून तेंच्यांनी फोटो काढलेलो असा. वादळाशी भिडून तेंच्यांनी फोटो काढला.
मानसीश्वरला फोटो काढला.
बत्तीच्या जत्रेची. येऊ.
ह्यो मांडवी खाडी म्हणजे आपला बंदर वगैरे दिसता.
तुळशी देवाची.
फोटोमध्ये मेन आहे ते समुद्र असा. समुद्राचं पाणी आहे तसं मॉरिशसला वगैरे गेल्यानंतर जो समुद्र दिसता तसं समुद्र.
पटकन कोकणातला असं वाटलं, लोकांचा गैरसमज होतो की कुठेतरी बाहेर गावचा फोटो आहे.
हां, ते रापण वगैरे लावतो आपण, ती पण त्याच्यामध्ये दाखवली आहे. ह्यो पूर्ण रात्री काढलेलो वेंगुर्ला बंदरावरचा फोटो असा.
हा, ते चांदणे पण दिसतं ना. देवांची लग्न.
ही देवांची लग्न दसऱ्याच्या दिवशी आपल्याकडे होतं. चांगलं मोठं इव्हेंट असतं त्यातली फोटो. हे वेंगुर्ला महोत्सव झालेलो त्यावेळेचा फोटो असा. हे आपले मच्छीमार जेव्हा बोट घेऊन बाहेर पडतात सकाळी त्यावेळेचा फोटो असा. सकाळच्या वेळी ते मासे पकडणार.
मासे पकडायला जातात.
ह्यो महोदय पर्वणी.
अच्छा, मोदयाक देव जातात आपले देवाचे. हा, हा, हा.
ह्यो, म्हणजे इकडच्या सागरेश्वर किनाऱ्यावरचा ह्यो नवाबाग किनाऱ्यावरचा स्पेशली महत्त्वाचं की इकडे पांढरी रेती असते.
अच्छा.
हा, ही रेती सगळी
आणि ही लाल दिसतं बघा, ही पांढरी दिसतं.
हे फोटो हे आपल्या कम्फर्ट डेपोचा फोटो हा. म्हणजे जो कचरो वेंगुर्ल्याचा तो सगळं इकडे प्रोसेस केला जाता, त्याचो हे फोटो असा. हे एवढा क्लीन असा की इकडे म्हणजे अजिबात वास वगैरे किंवा घाण वास वगैरे काही येणार.
म्हणजे कचरा टाकूची जागा पण इतकी सुंदर असू शकता, याचं हे उदाहरण असा याला.
कचरा, हा, कचरा आणि सगळे जेवढे पुरस्कार वगैरे मिळालेले त्या पुरस्कार सगळे लावलेले.
मी 10 मिनिटांना पूर्ण वेंगुर्ला फिरलो, वेंगुर्ला बघितला. खरंच असं का एका ठिकाणी करणं म्हणजे साधी गोष्ट नाही आणि त्याच्यात केला सर, खरंच भारी केला सगळा, मस्त. आणि पर्यटकांसाठी तर खूप चांगला असा.
हो, त्या दृष्टीने आम्ही केलं.
पुढे अजून काय करूचं असा किंवा पर्यटकांना काय सांगा?
बरोबर, कारण आम्ही ना ह्या सगळ्या वेंगुर्ल्यात बरेच गोष्टी असे जे केले आहेत ना की कला दालन केला, तीन मोठी गार्डन डेव्हलप केली आम्ही आणि बंदराचा थोडंसं विकास केला, सुशोभीकरण केला. ह्या आम्ही जर चांगला केल्यानंतर मग एक महाराष्ट्र सरकारचो शहरांचं सुशोभीकरणाची एक स्पर्धा होती, त्यात पण महाराष्ट्रात वेंगुर्ला आमचं पहिलं आहे.
आणि ह्या करताना तुम्ही जुना कुठेतरी सोडून नाही केलेला असा.
हो हो वैशिष्ट्य काय असं की जवळपास 250 जे महानगर परिषद होते ना, त्यांच्यानी सगळी जी चित्रा काढली सुशोभीकरणासाठी, तर सगळी गुगलवर जाऊन ती सगळ्यांची काढली. म्हणजे तुम्ही सगळीकडे जर चित्रा बघशात कंपाऊंडवर, ते सगळी सारखी दिसते.
तुम्ही आठवणी जपला.
हा, आणि मी काय केलं की आपली दशावतारी कला असा, आमका शिगम्याचा रोंबाट असा, पण आपल्याकडचे कोण पाववाले असत, कोण काय विकणारे असत लोक, आमची हा आध्यात्मिक एक संत परंपरा, भजनाची परंपरा, हे सगळे चित्रात आम्ही त्या दाखयले वेंगुर्ला शहरात. त्या वेंगुर्ला शहरभर जी चित्र असत ती त्या पद्धतीची असत. त्यामुळे जे ह्या इल्लेले परीक्षेक इल्ले तांकां ती चित्रां आवडली.
तसंच आम्ही आता पुढचा सुद्धा जर आमकां आता 15 कोटीचा आमकां बक्षीस मेळ्ळा वेंगुर्ल्याक, तर ते जे गव्हर्मेंटचे काही नॉर्म्स असत त्याच्यात ते कशासाठी खर्च करूचे, तर ते सगळे बघून तशा पद्धतीने आम्ही वेंगुर्ल्यात आता पुढचे सुधारणा, सुशोभीकरण, सौंदर्यीकरणचा करतलो. तर सगळा ह्या आमच्या परंपरेक, आमच्या ट्रॅडिशनचा वेंगुर्ल्या आमचा कोकणाचा असा ताका धरूनच ही प्रगती करूची आसा.
आणि ह्या सगळ्या होता कारण त्यांच्याकडे त्यांचा एक कलाकार असत, ते त्यांची गावची नाव जुळलेली असा आणि तांकां एक कलाकार म्हणून त्या गावाकडे बघतात. आपल्या जुन्याची तांकां आवड आसा म्हणान ह्या सगळा होता असा ह्या पण आसा, नाही तर ते उगाच नवीन अशा मागे धावणार नाही, ते जुना धरून चलले म्हणान ह्या सगळ्या आपणाक बघून मिळता तेंच्यांनी जा बनवला असा ता. खरंच तुम्ही खूप मस्त गाव करतात. अजून तुम्ही वेंगुर्ला, जुना वेंगुर्ला आमकां बघूंक आवडटा तुमच्या चित्रांतल्यान सगळ्यांतल्यान आणि जुना जपून ठेवलेलं याच्यात वादच नाही. खरंच तुमचे खूप मनापासून धन्यवाद.